मित्रांनो, आज आपण इथे एक प्रश्न स्वतःला विचारायला जमलो आहोत. मी जसं आयुष्य जगते तसं आयुष्य मला खरंच हवं आहे का? कारण यशस्वी लोक आणि सामान्य लोक यांच्यात फरक बुद्धीचा नसतो, तर फरक असतो सवयींचा. यशस्वी लोक अशा कुठल्या सवयी करतात किंवा अशा कुठल्या सवयी त्यांच्या जीवनात असतात की ज्यामुळे त्यांचं जीवन आपल्यापेक्षा वेगळं असतं. 24 तास आपल्यालाही आहे, 24 तास यशस्वी माणसालाही आहे, पण आपण त्या 24 तासाचा उपयोग कसा करतो आणि यशस्वी माणूस असं काय वेगळं करतो की ज्यामुळे तो यशस्वी होत असतो आणि आपल्यापेक्षा काहीतरी वेगळं त्याने अचीव केलेलं असतं. सर्वात प्रथम स्वतःवर विश्वास ठेवण्याची सवय. यशस्वी लोक, सामान्य लोक यांच्यातला सगळ्यात मोठा फरक म्हणजे स्वतःवर असलेला विश्वास. जग कितीही बदललं, परिस्थिती कितीही कठीण झाली, तरी लोकांनी कितीही नकार दिला तरी यशस्वी माणूस स्वतःला एक प्रश्न विचारतो, मी प्रयत्न केला आहे का? बहुतेक लोक अपयशामुळे थांबत नाही, पण प्रयत्न करण्याआधीच स्वतःला कमी लेखतात. माझ्यामुळे होणार नाही, माझ्याकडून हे होणार नाही, मी एवढा हुशार नाही, माझी परिस्थिती खराब आहे, अशी वाक्य मनात येतात आणि माणूस स्वतःच्याच मनात हरतो, फेल ठरतो. पण यशस्वी लोक हीच वाक्य बदलतात. ते म्हणतात, माझी सुरुवात लहान आहे पण दिशा योग्य आहे, आणि ते वाटचाल करतात. एक विद्यार्थी जेव्हा परीक्षेच्या भीतीने अभ्यासच टाळतो तेव्हा त्याचं अपयश आधीच ठरतं. पण तोच विद्यार्थी जर स्वतःला सांगतो की मला सगळं येतं, पण मी काही जे येत नाही ते मी शिकू शकतो, आणि तो शिकण्याचा प्रयत्न करतो. हळूहळू त्याचा आत्मविश्वास वाढतो, अभ्यासाची गोडी लागते आणि तो पुढे जातो. तसंच एक गृहिणी जेव्हा समाजाच्या भीतीमुळे किंवा स्वतःच्या शंकेमुळे स्वतःची स्वप्न दडपते तेव्हा तिची क्षमता कधीच बाहेर येत नाही. पण ज्या दिवशी ती स्वतःवर विश्वास ठेवून एक छोटा निर्णय घेते, जसं की काहीतरी नवीन शिकणं, घरूनच छोटा व्यवसाय सुरू करणं, त्या दिवसापासून तिचं आयुष्य वेगळ्या दिशेने जायला लागतं.
नोकरी करणारा पुरुष, तरुण असो की प्रौढ, अनेक वेळा अपयश, नकार, तुलना आणि जबाबदाऱ्यांमुळे माणूस आतून तुटतो. पण यशस्वी माणूस हे सगळं स्वीकारून स्वतःला सांगतो, मी परफेक्ट नाही, पण मी प्रयत्नशील आहे. स्वतःवर विश्वास ठेवणं म्हणजे अहंकार नाही, तर स्वतःच्या क्षमतेची जाणीव आहे. असा विश्वास तो एका रात्रीत तयार होत नाही, तर रोजच्या छोट्या छोट्या कृतीतून तयार होतो. रोज थोडं शिकणं, रोज थोडं सुधारत जाणं आणि रोज स्वतःशी प्रामाणिक राहणं, हेच Knowledge Spark चॅनलमध्ये ही तुम्हाला ठिणगी जी माणसाला बाहेर नाही तर आतून बदलायला भाग पाडते. कारण एकदा माणूस स्वतःवर विश्वास ठेवायला शिकला की परिस्थिती आपोआप त्याच्यासाठी बदलायला लागते. दुसरं आहे ध्येय स्पष्ट ठरवण्याची सवय. यशस्वी लोकांच्या आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची आणि मूलभूत सवय म्हणजे स्वतःच्या आयुष्याबद्दल स्पष्ट ध्येय ठरवणं. बहुतेक लोक मेहनत करतात, धडपड करतात आणि तरीही त्यांना यश का मिळत नाही, याचं कारण एकच असतं की त्यांना नेमकं काय हवंय हेच माहीत नसतं. काहीतरी करायचं आहे ही इच्छा आणि हेच करायचं आहे हे ध्येय, यामध्ये फार मोठा फरक असतो. स्पष्ट ध्येय म्हणजे फक्त स्वप्न नाही, तर डोळ्यासमोर दिसणारा एक ठराविक मार्ग आहे. जेव्हा माणूस आपलं ध्येय स्पष्टपणे ठरवतो, तेव्हा त्याची ऊर्जा, वेळ आणि मेहनत एका दिशेने वाहू लागते. आयुष्यातील गोंधळ हळूहळू कमी होतो. एक विद्यार्थी जेव्हा परीक्षा पास व्हायची आहे एवढं ध्येय ठेवतो, तेव्हा तो तितकाच प्रयत्न करतो. पण तोच विद्यार्थी जर ठरवतो की मला या विषयात चांगले गुण मिळवायचे आहेत, कारण पुढे मला अमुक अमुक कोर्स करायचा आहे, तर त्याच्या अभ्यासाचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलतो. तो वेळापत्रक बदलतो आणि नवीन वेळापत्रक बनवून स्वतःची कमकुवत बाजू ओळखतो, अभ्यासाला गांभीर्याने घेतो. स्पष्ट ध्येय विद्यार्थ्याला आळसातून बाहेर काढतं, कारण त्याला माहीत असतं की आज केलेली मेहनत उद्याच्या आयुष्याशी जोडलेली असते.
तसंच अनेक महिलांच्या आयुष्यात ध्येय अस्पष्ट असल्यामुळे त्या स्वतःच्या क्षमतेवर पूर्ण विश्वास ठेवू शकत नाही. घर सांभाळायचंय, मुलं वाढवायची आहे, हे करत असताना स्वतःचं आयुष्य कुठे चाललंय याचा विचारच केला जात नाही. पण ज्या दिवशी एखादी महिला ठरवते की मला स्वतःचं आर्थिक स्वातंत्र्य हवं आहे किंवा मला माझ्या आवडीचं काहीतरी करायचं आहे, त्या दिवसापासून तिच्या निर्णयामध्ये स्पष्टता येते. ती वेळ कसा वापरायचा, काय शिकायचं, कुणाचं ऐकायचं आणि कुणाकडे दुर्लक्ष करायचं हे सगळं आपोआप ठरू लागतं. स्पष्ट ध्येय महिलेला केवळ आत्मनिर्भरच नाही तर आत्मविश्वासीही बनवतं. पुरुषाच्या बाबतीत हेच खरं आहे. नोकरी, कुटुंब, जबाबदाऱ्या या सगळ्यांच्या गर्दीत अनेकदा पुरुष स्वतःचं ध्येय विसरून जातो. तो फक्त परिस्थितीनुसार जगत राहतो. पण यशस्वी पुरुष स्वतःला वेळ देऊन विचार करतो. 5 वर्षांनी मला कुठे पाहायचं आहे हा एक प्रश्न त्याचं आयुष्य बदलतो. स्पष्ट ध्येय ठरवल्यावर तो अनावश्यक खर्च टाळतो, चुकीच्या सवयी कमी करतो आणि स्वतःच्या विकासावर लक्ष केंद्रित करतो. कारण त्याला माहीत असतं की प्रत्येक छोटा निर्णय त्याच्या भविष्यासाठी किती महत्त्वाचा आहे. म्हणून स्पष्ट ध्येय ठरवण्याची सवय ही एकदाच करून संपणारी गोष्ट नाहीये, तर ती सतत तपासावी लागते, सुधारावी लागते आणि परिस्थितीनुसार बदलावी लागते. ध्येय जर स्पष्ट असेल तर अडचणी आल्या तरी माणूस भरकटत नाही, कारण त्याच्याकडे दिशा असते. Knowledge Spark मध्ये हीच जाणीव की आपल्या आयुष्य प्रवाहात वाहत नेण्याऐवजी स्वतःच्या ध्येयाच्या दिशेने चालवायचं असतं. कारण ज्याला आपली दिशा माहीत असते त्याला कितीही वळणं आली तरी शेवटी तो यशाच्या मार्गावरच पोहोचतो. तिसरा आहे वेळेचा सन्मान करण्याची सवय. यशस्वी लोक वेळेची तक्रार करत नाही, वेळेला महत्त्व देतात. कारण त्यांना माहीत असतं की पैसा हरवला तर परत मिळू शकतो, पण एकदा वेळ निघून गेली तर ती कधीही परत येत नाही. बहुतेक लोक म्हणतात की वेळ नाही, पण खरं पाहिलं तर वेळ कमी नसतो, तर त्याचा योग्य वापर होत नसतो. वेळेचा सन्मान करणं म्हणजे प्रत्येक मिनिटाचं काटेकोर नियोजन करणं नव्हे, तर आपल्या आयुष्यात जे महत्त्वाचं आहे त्यासाठी वेळ राखून ठेवणं.
जेव्हा माणूस वेळेचा आदर करायला शिकतो, तेव्हा त्याचं आयुष्य हळूहळू शिस्तबद्ध होत जातं आणि गोंधळ कमी होतो. एक विद्यार्थी अभ्यासासाठी वेळ मिळत नाही असं म्हणत असतो, तर त्याने स्वतःला एक प्रश्न विचारायला हवा, माझा वेळ नेमका जातो कुठे? अनेक वेळा सोशल मीडिया, मोबाईल गेम्स, उगाच भटकत राहणं यामध्ये अमूल्य वेळ निघून जातो. पण तोच विद्यार्थी जर रोज ठराविक वेळ अभ्यासासाठी राखून ठेवतो, अगदी सुरुवातीलाच कमी वेळ का असेना, पण काही दिवसात त्याला स्वतःत बदल जाणवतो. वेळेचा सन्मान केल्यामुळे अभ्यासाचा ताण कमी होतो, आत्मविश्वास वाढतो आणि भविष्यासाठीही तयारी मजबूत होत असते. महिलांच्या आयुष्यात वेळेचं व्यवस्थापन हा मोठा प्रश्न असतो, कारण घर, कुटुंब, जबाबदाऱ्या यामध्ये स्वतःसाठी वेळ उरत नाही. पण यशस्वी महिला वेळेची वाट पाहत बसत नाही, तर ती वेळ निर्माण करते. घरातील कामामध्येही ती प्राधान्य ठरवते. काय आत्ता करायचंय, काय थोड्या वेळानंतर करायचंय, कारण प्रत्येक काम तितकंच महत्त्वाचं असतं असं नाही. तर 20-25 मिनटं स्वतःच्या शिकण्यासाठी किंवा आरोग्यासाठी देणं महत्त्वाचं आहे. वेळेचा सन्मान केल्यामुळे महिलेला स्वतःची ओळख निर्माण करण्याची संधी मिळते. पुरुषांच्या बाबतीत वेळेचा अपव्यय अनेकदा सवयींमुळे होतो. उशिरापर्यंत मोबाईल पाहणं, विनाकारण TV समोर बसणं किंवा पुढे ढकलण्याची सवय. पण यशस्वी पुरुष स्वतःला शिस्त लावतो. तो जाणतो की आज वेळ वाया घातला तर उद्या त्याची किंमत जास्त मोजावी लागते. म्हणून तो दिवसाची सुरुवात नियोजनानेच करतो. दिवसाच्या शेवटी स्वतःला विचारतो, आज माझा वेळ योग्य कामासाठी गेला का? हा एक प्रश्न त्याला दररोज सुधारायला मदत करतो. वेळेचा सन्मान करण्याची सवय ही एका दिवसात लागत नाही, तर ती हळूहळू तयार करावी लागते. सुरुवात छोटी असू शकते. वेळेवर उठणं, वेळेवर काम सुरू करणं आणि वेळेवर थांबणं ही छोटी शिस्तसुद्धा पुढं मोठं यश घडवते. आपल्याला वेळेसोबत चालवायला शिकायचं आहे. ज्याने वेळेचा सन्मान केला तो आयुष्याचा सन्मान करायला सुरुवात केली असं म्हणायला हरकत नाही.
पुढचं आहे रोज शिकण्याची सवय. यशस्वी लोक अत्यंत महत्त्वाची आणि वेगळी सवय म्हणजे ते कधीही शिकणं थांबवत नाही. शाळा, कॉलेज, पदवी मिळाल्यावरतीही शिकणं संपतं असा गैरसमज अनेकांच्या मनात असतो. पण प्रत्यक्षात शिक्षण संपतं, शिकणं कधीच संपत नाही. जो माणूस दररोज काहीतरी नवीन शिकतो तो काळाच्या पुढे जातो आणि जो शिकणं थांबवतो तो हळूहळू मागे पडतो. रोज शिकण्याची सवय म्हणजे मोठमोठे अभ्यासक्रम किंवा तासनतास वाचन नव्हे, तर दररोज स्वतःला थोडंसं अधिक सक्षम बनवणं होय. विद्यार्थ्यांच्या आयुष्यात ही सवय फार लवकर परिणाम दाखवते. एखादा विद्यार्थी रोज फक्त 15 ते 20 मिनिटं एखाद्या विषयाचा अभ्यास करतो, नवीन शब्द शिकतो, मागील धड्याची उजळणी करतो, तर काही महिन्यातच त्याचं ज्ञान मजबूत होतं. परीक्षा जवळ आली की घाबरण्याऐवजी तो आत्मविश्वासाने तयारी करतो, कारण त्याचं शिकणं साठवलेलं असतं. रोज शिकण्यामुळे अभ्यासाचा डोंगर कधीच तयार होत नाही आणि शिकणं ही भीती न राहता सवय बनते. महिलांच्या बाबतीत म्हणायचं तर रोज शिकण्याची सवय त्यांचे आयुष्य बदलू शकते. अनेक महिलांना वाटतं की आता वय झालं, जबाबदाऱ्या वाढल्या, शिकायला वेळ नाही. पण यशस्वी महिला हे सगळे अडथळे मान्य करून शिकणं सुरू ठेवतात. रोज थोडा वेळ एखादं नवीन कौशल्य शिकणं, आर्थिक साक्षरतेबद्दल माहिती घेणं, स्वतःच्या आवडीच्या क्षेत्रात ज्ञान वाढवणं, यामुळे त्यांचा आत्मविश्वास वाढतो, स्वतःची ओळख निर्माण होते. शिकणं सुरू ठेवलं की संधी आपोआप दिसू लागतात. पुरुषांच्या आयुष्यात म्हटलं तर रोज शिकण्याची सवय त्यांना स्पर्धेत टिकून ठेवते. आजचं जग वेगाने बदलत आहे. काल जे कौशल उपयोगाचं होतं ते आज अपुरं ठरू लागले. यशस्वी पुरुष हे ओळखतो की स्वतःला अपडेट ठेवतो. रोज थोडं वाचन, थोडं तंत्रज्ञानाची माहिती, स्वतःच्या कामाशी संबंधित नवीन गोष्टी शिकणं, यामुळे तो इतरांपेक्षा एक पाऊल पुढे राहतो. शिकणं थांबवलं की प्रगती थांबते हे त्याला चांगलंच माहीत असतं. म्हणून रोज शिकण्याची सवय ही केवळ ज्ञान वाढवण्यासाठी नसून मन ताजं ठेवण्यासाठी असते. शिकताना माणसाला स्वतःमध्ये वाढ जाणवते, हीच भावना त्याला पुढे जायला प्रेरित करते.
Knowledge Spark म्हणजे हीच ठिणगी जी माणसाच्या मनात कुतूहल निर्माण करते, त्याला दररोज स्वतःपेक्षा थोडं चांगलं बनवायला शिकवते. कारण जो माणूस दररोज शिकतो तो केवळ यशस्वी होत नाही, तर तो बदल स्वीकारायला तयार असतो आणि बदल स्वीकारणारा माणूस खऱ्या अर्थाने पुढे जातो. पुढचं आहे शिस्तीची सवय. बहुतेक लोक आयुष्यात काहीतरी चांगलं करण्यासाठी प्रेरणेची वाट पाहत राहतात. आज मूड नाही, आज मन लागत नाही, उद्या करू, अशा वाक्यांमध्ये त्यांचा बराच वेळ निघून जातो. पण यशस्वी लोक या सगळ्यांपलीकडे जातात, कारण त्यांना एक गोष्ट चांगली माहीत असते की प्रेरणा तात्पुरती असते, पण शिस्त कायमस्वरूपी परिणाम देते. शिस्त म्हणजे स्वतःला जबरदस्तीने त्रास देणं नव्हे, तर जे करायला हवं आहे ते मन नसलं तरी करणं. तर त्या ठिकाणी शिस्त आपण स्वीकारली पाहिजे. प्रेरणा ही कायम आपल्या जीवनात नसते, पण एकदा शिस्त लावली तर मात्र ती आयुष्यभर आपल्या सोबत राहते. विद्यार्थ्यांच्या बाबतीत शिस्तीचा परिणाम फार स्पष्ट दिसतो. एखादा विद्यार्थी फक्त मन झालं तेव्हाच अभ्यास करतो, तर त्याचा अभ्यास विस्कळीत होतो. पण जो विद्यार्थी ठरलेल्या वेळेला रोज अभ्यासाला बसतो तो हळूहळू अभ्यासात रुळतो. सुरुवातीला कंटाळा येतो, पण काही दिवसांनी तीच सवय आपोआप चालू राहते. परीक्षा जवळ आली की घाई न करता तो शांतपणे तयारी करतो, कारण शिस्तीमुळे त्याचं काम आधीच चाललेलं असतं किंवा आधीच झालेलं असतं. महिलांच्या आयुष्यात शिस्त म्हणजे स्वतःला वेळ देण्याची जाणीव. घर, कुटुंब, इतर जबाबदाऱ्यांमध्ये स्वतःसाठी वेळ उरत नाही असं वाटतं, पण शिस्तबद्ध महिला रोज ठराविक वेळ स्वतःसाठी राखून ठेवतात. तिला थकवा असतो, आळस येतो, तरी ती शिकणं आणि आरोग्याची काळजी घेणं किंवा स्वतःच्या स्वप्नांवर काम करणं थांबवत नाही. ही सातत्यता, शिस्त तिला आत्मविश्वास देते आणि हळूहळू तिचं आयुष्य बदलायला सुरुवात होते. पुरुषाच्या बाबतीतही शिस्त फार महत्त्वाची आहे. नोकरी, ताणतणाव, जबाबदाऱ्या यामुळे अनेकदा प्रेरणा कमी होते, पण यशस्वी पुरुष हे कारण म्हणून स्वीकारत नाही. तो स्वतःला ठराविक दिनचर्या लावतो. वेळेवर उठणं, कामाची आखणी करणं, वाईट सवयींवर नियंत्रण ठेवणं. मन नसलं तरी तो कृती करतो, कारण त्याला माहीत असतं की आजची शिस्तच उद्याचं यश ठरवते.
शिस्तीची सवय एका रात्रीत तयार होत नाही, ती रोजच्या छोट्या छोट्या निर्णयातून तयार होत असतं. आज थोडं कमी, उद्या थोडं जास्त, अशा सातत्याने चालत राहिलं म्हणजे शिस्त. Knowledge Spark म्हणजे हीच जाणीव. मोठं यश एका मोठ्या कृतीत नसतं, तर दररोजच्या छोट्या शिस्तबद्ध कृतीमध्ये असतं. प्रेरणा येईल तेव्हा सगळे काम करतात, पण शिस्तीने काम करणारा माणूसच शेवटी खऱ्या अर्थाने यशस्वी होतो. तर मित्रांनो, सर्वांना समजलंच असेल की यशस्वी लोक नेमकं काय करत असतात आणि त्यामुळे ते यशस्वी होतात.